हाय फॅमिली, तर कसे आहात? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ लेट टाकते. हा 15 तारखेचा व्हिडिओ टाकायचा होता. 15ला आमच्या स्पेशल असं काहीतरी होतं, सगळ्यात जास्त स्पेशल होतं, ते म्हणजे आमच्या पिलूचा सियाराचा बर्थडे होता 15 तारखेला. सांग, तुझा बर्थडे होता. बर्थडे, हॅपी बर्थडे करून दाखव सियारा, हॅपी बर्थडे करून दाखव. काय हॅपी बर्थडे टू you. कसं झालं तुझा बर्थडे का? हॅपी बर्थडे कसं झालं दाखव. काय यो हॅपी बर्थडे कसं झालं दाखव पटकन, पहिलं दाखव, हॅपी बर्थडे दाखव. हां, हॅपी बर्थडे. हाय कर फॅमिलीला, हाय कर. तर सियाराचा बर्थडे झाला 15 तारखेला छान असा. तर हा ब्लॉग लेट येत आहे, कारण की बर्थडे झाल्यानंतर 2 दिवस जरासं आमचं इकडं तिकडं जाणं झालं, गावी वगैरे काम होतं म्हणून एडिटिंग करायला मला वेळ मिळाला नाही. बर्थडे मस्त झाला. लहान करायचा का मोठा करायचा असं चाललं होतं आमचं. जरा त्याला पण 2-3 रिझन होते, कारण आईंची पण फिजिओथेरपी सुरू आहे, ते पण होतंच. आणि कसं लहान मुलांना बर्थडे पण एन्जॉय करता आला पाहिजे. जरा असं मोठं झाल्यावर कळतं त्यांना आपला बर्थडे आहे. लहान असले की जरासं किरकिर करतात, त्यामुळे आम्ही घरच्या घरी असा बर्थडे छान असा केला. डेकोरेशन पण घरीच आम्ही केलं होतं. माझ्या घरचे आणि इथल्या आम्ही एवढेच जण होतो आणि कॉलनीतले सगळे छोटी मुलं बोलवली होती. मस्त असं बर्थडे सेलिब्रेशन झालं याचं. पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि हां हां बर्थडे झाला सांगा लागले बघ, छान छान झाला. हां हां, तुम्ही आला नाही हो ना माझ्या बर्थडेला? मम्मा बोलवली नाही तुम्हाला? हां, मम्मा बोलवली नाही. आणि छान असा बर्थडे सेलिब्रेशन झाला छोट्या मुलांना बोलवून. त्यानं पण नाही किरकिर केले, एन्जॉय केला तिनं पण. आम्हाला वाटलं होतं रडेल वगैरे, पण नाही, रडली नाही. मस्त असा एन्जॉय केला बर्थडे तिनं पण. आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर इथे मस्त असे सियाराच्या फर्स्ट बर्थडेची डेकोरेशनची तयारी सुरू होती आमची. डेकोरेशन सकाळपासून तयारी सुरू होती आणि रात्री पण थोडीशी आम्ही फुगे वगैरे फुगवून ठेवले होते. इथं मी पण आहे, माझी मावशी आहे, दीदी आहेत. तर हे बॅक साईडचं डेकोरेशन यांनी पूर्ण केलं होतं. जरा असं टेबलला फुगे वगैरे लावायचे राहिले होते, ते मी, दीदी, मावशी जरा असं लावत होते. तर डेकोरेशन नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला. छानच झालं तर आम्हाला पण सगळ्यांना आवडलं. खूप छान डेकोरेशन झालं घरच्या घरी. बाहेर अंगणातच डेकोरेशन केलं होतं बर्थडेचं. घरात करण्याऐवजी बाहेरच करावं असं म्हटलं. इथं लाईट वगैरे लावायचं सुरू होतं. इथे सियाराचा मस्त असा ड्रेस, सुंदर माझ्या प्रिन्सेसचा ड्रेस होता. बेल्ट, शू, फ्रॉक, तिला क्राऊन पण आणला होता. तिला खूप छान दिसत होता ड्रेस.
मस्त ड्रेस दिसत होता सियारा. तुम्ही पण नक्की सांगा आमची सियारा कशी दिसत होती आणि विश पण तुम्ही करा सगळ्यांनी तिला. इथं तिचं आवरल्यानंतर पहिल्यांदा देवाला तिला पाया पडायसाठी तिथं मी गेले होते आमच्या देवाऱ्यामध्ये. आणि हा मस्त असा सुंदर केक, केक पण खूप सुंदर होता आणि टेस्टी पण होता. तुम्हाला पण केक कसा वाटला ते पण सांगा नक्की कमेंट करून. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा सियाराला आम्ही स्वामी समर्थांना घेऊन गेलेलो मंदिरला बाहेर कोल्हापूरमध्ये. जाताना आम्ही टू व्हीलरवरनं गेलो होतो, त्यामुळं मला व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण की टू व्हीलरमध्ये सियाराला पकडून व्हिडिओ शूट करता मला तर जमत नाही. त्यामुळे व्हिडिओ सकाळचा शूट केलाच नाही. आम्ही तिला दर्शन करून सकाळ सकाळ आलो होतो. इथं सगळी तयारी झाली होती आमची आणि आता फोटोग्राफर पण आला होता आणि आई ओवाळत होत्या. पहिल्यांदा ओवाळून घेऊया म्हटलं आई, म्हणून ओवाळणं. इथं बघा सगळे छोटे बच्चू कॉलनीतले आमच्या सगळे आले होते सियाराचे <laughs> दादा दीदी तिला खेळायला पण येतात रोज. इथं बघा आई ऑप्शन करत होत्या सियाराचं आणि तिला मस्त असा टिक्का लागला होता, छान छोटासा. क्यूट असं दिसत होतं आमचं बाळ. आईंनी ऑप्शन केलं सियाराचं. त्यानंतर इथं फोटोशूट वगैरे सुरू होतं ऑप्शन करताना. फोटोग्राफर म्हणते ते सगळेजण थांबा असं तसं फोटोशूट होतं सुरू. सगळ्यांसोबतच फोटोशूट केलं पहिल्या घरातले पण आणि छोट्या बच्चूंसोबत पण त्यांनी फोटो छान असे काढले आमचे. सियारा आमची छान असं ऑप्शन वगैरे सगळ्यांकडनं करून घेतली, रडली नाही आणि तिने पण एन्जॉय केला. आम्हाला पण छान वाटलं. ही सियाराची मावशी जे ड्रेस घातला रेड कलरचा ती सियाराची मावशी म्हणजे माझी सख्खी बहीण आणि त्या बाजूला उभारली ती माझी मावशी. <laughs> आणि इथं आम्ही सियारा, मी आणि सियाराची पप्पा. <laughs> आम्ही पण कसं दिसत होतो ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. सियारा तर छानच दिसत होती आणि आम्ही पण कसं दिसत होतो ते नक्की सांगा आम्हाला.
तिला सगळेजण हाका मारत होत्या, कारण की ती बरोबर कॅमेऱ्याकडे बघू दे म्हणून फोटोशूट करताना. इथे माझे चुलते आहेत, भाऊ आहे, दादा. काय छोटी कॉलनीतले सगळे बच्चू. पहिल्या मुलांचा फोटो काढला सगळ्या, त्यानंतर मुलींचा काढला. इथे तिला हातातलं घालायचं राहिलं होतं, जे सोन्याचे मण्याचं असताना अंगठी घालायची राहिली होती, ती घातली होती. इथे बघा, त्या मुलांचं झाल्यानंतर मुलींचं फोटोशूट केलं. तर तिच्या दिद्या तिला खेळायला येतात सुट्टी असल्यानंतर शाळेला. ती खेळते त्यांच्यावर, खुश असते त्यांच्या त्या असल्यानंतर. ती सियाराची आत्तू. सगळ्यांचा असा सियारा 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 दंगा सुरू होता. सियाराची मावशी.
व्हिडिओ पाहिलाच असेल सियाराचा बर्थडेचा आता तुम्ही, <laughs> कसा वाटला तुम्हाला? आणि पुढे कसं गडबड होती, त्यामुळे जास्त पूर्ण असं व्हिडिओ मला करता आला नाही आहे. बहिणीला दिला होता मोबाईल, तिनं शूट केलं होतं जेवढं तिला करता होईल. त्यानंतर कसं त्यांनी त्या दिवशी राहिली नाहीत कोण, घरी लगेच गेले, त्यामुळं लेट झाला होता. पटपट जेवण वगैरे जेवले. मुलांसाठी आम्ही कचोरी आणली होती, कचोरी समोसे आणले होते. मग लहान मुलांना कॉलनीतल्या कचोरी, समोसे, केक वगैरे दिले, चॉकलेट्स आणलेले त्यांना कॅडबरी द्यायला, ते त्यांना खायला दिलं. त्यानंतर घरचे आमचे सगळे मस्त असं राणोजी बिर्याणी, चिकन बिर्याणी स्पेशल राणोजीची मागवली होती. थांब पिलू, काय थांब थांब, मम्मा बोलायले का नाही? मम्मा बोलायले का नाही? हां, मम्मा बोलते. राणोजीची स्पेशल अशी बिर्याणी मागवली होती. लेट झाला होता म्हणून मला जेवणाचं वगैरे शूट करता आलं नाही. मग सगळेजण मस्त असं जेवले, सगळ्यांना जेवण पण खूप आवडलं. कसा वाटला तुम्हाला हा बर्थडेचा व्लॉग सियाराच्या, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माझ्याकडून, आमच्या सियाराकडून.